मंडळी नमस्कार, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड येथे आलेलो आहोत. भाजीपाल्याला एकंदरीत काय भाव मिळाले, कांद्याला काय भाव मिळाले आणि बटाट्याला काय भाव मिळाले या बाजारभावाची स्थिती पाहण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तेव्हाच नुकतीच सरांसोबत भेट झाली. सर, सर्वप्रथम तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करू द्या.
मी काळे शितोळे गाळ्याचा कामगार, याची पूर्ण माहिती देण्यास, मालाची माहिती आणि खरेदी शेतकऱ्याचे माल येण्याची माहिती आणि विक्रीची माहिती त्यांना देतो मी.
अं, सर, आपल्याकडे जो काही माल येतो तो आडतदाराकडून येतो का शेतकऱ्याकडून येतो?
शेतकऱ्याकडे येतो सगळ्यांना.
बरं, अं, रोज किती प्रकारच्या भाज्या इथे आपल्याकडे असतात?
आपल्यापाशी टमाटा येतो, काकडी येते, भेंडी येते, मिरची येते, अजून शिमला येते, गाजर बी येतो.
एका अं, सर, हा हा- हे जे भाजीपाल्याचं मार्केट आहे एकंदरीत सकाळी कितीला सुरू होतं?
हे पा तीन वाजल्यापासून चालू होतं,
तीन वाजेपासून चालू होतं आणि संपतं कधी?
ते बारा एक वाजेपर्यंत माल.
बरं, हे भाज्यांचे भाव कसे ठरतात सर एकंदरीत?
हे गिरायक करणं ठरतं.
गिरायकांना ठरतात, बरोबर. अं, टोमॅटोची काय स्थिती आहे सर सध्या आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सध्याला टमाट्याची शेती पन्नास रुपये कॅरेट पासून तर सोळा रुपयापर्यंत माल आहे.
बर.
सोळा रुपये किलो तर पन्नास रुपयाला ट्रे.
नाशवंत पीक म्हणून टोमॅटोची ओळख आहे, तर टोमॅटोच्या भावात सारखी चढ उतार झालेली आपल्याला पाहायला मिळते, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगता?
हा, चढ होत. हो, टमाट्याचं काय नाही, काय आवक कमी आली तर त्याचा बाजार वाढतो.
हम्म.
आवक वाढली तर भारी माल सुद्धा शंभरला दीडशेला कॅरेट विकावा लागतो, पंचवीस किलोचं.
हम्म.
त्याच्यामुळे ते टमाट्याचा बाजार हे होतो. आवक कमी राहिली आणि चांगल्या मालाला चांगला बाजार आहे.
बर, आता सध्या पाऊस चालू आहे, तर पावसाचा या सगळ्या गोष्टींवर काही परिणाम होतो का?
हम्म लय परिणाम होतो. गिरायक गिरायक अं, साठ टक्के सुद्धा मार्केटमध्ये येत नाही, चाळीस टक्के येत,
म्हणजे जसं की बर. हम्म. असं होतं का की एखादी भाजी कधी कधी खूप स्वस्त दरात विकावं लागते, त्यामागची काय कारण असू शकतात?
विकावं लागते ना. कारण हे आहे की भाजीपाला आपण आता ही मिरची आहे, ही मिरचीला सकाळी दोनला वेगळा वेगळा बाजार असतो, नंतर आवक वाढली हीच मिरची दहा रुपये बारा रुपये विकावं लागते,
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अशी परिस्थिती.
बरोबर. सर, एकंदरीत आज भाजीपाल्यांचे भाव सांगा ना आमच्या सर्व प्रेक्षकांना, एकंदरीत कसे भाव आहेत आज मार्केट?
टमाट्याचे आज का दहा रुपये बाजार आहे,
हम्म.
मिरची आज चाळीस रुपयापर्यंत आहे.
बर.
अजून तुम्हाला सांगतो भेंडी आज साठ रुपयापर्यंत आहे,
हम्म.
काकड्या वीस रुपये पासून तर पस्तीस रुपयापर्यंत आहे. अजून दोडका चालला पन्नास साठ रुपये बाजार, आणि गवार चालली ऐंशी नव्वद रुपयापर्यंत चांगले माल.
हम्म.
अ, सर, एकंदरीत आज भाजीपाल्याच्या किमती बऱ्यापैकी चांगल्या आहे, शेतकऱ्यांना देखील चांगला दर मिळालेला आहे.
चांगलं. हो.
पण हे असं कितपत टिकून राहतं? आठवडाभर टिकतं का रोज बदलत असतात भाव?
नाही, रोज रोजच्या रोज बदल होतो मालात.
म्हणजे भाजीपाला मार्केटमध्ये रोज अशी स्थिती निर्माण.
हो, होतो ना, चढ उतार होतो मार्केटमध्ये.
बरं. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी निर्णय घेताना काय विचार करायला पाहिजे? असं सीझन पाहून अ, निर्णय घ्यायला पाहिजे का काय करायला पाहिजे? कारण भाजीपाला असं पीक आहे की जे आपण साठवून नाही ठेवू शकत.
नाही शेत
म्हणजे कांदा झाला, बटाटा झाला, त्याची आपण साठवणूक करू शकतो, पण याची साठवणूक नाही करू शकत.
हम्म. नाही ना करू शकत. कारण का शेतकरी बी काय आहे की आता लोकांना काय वाटतं, टमाट्याला बाजार आहे तर शे- ते टमाटेच लावत आहेत भरपूर
बरोबर. हा हा मग त्यामुळे बाजारात टोमॅटोची आवक वाढते.
वाढती.
हम्म.
तर शेतकऱ्यांना काय म्हणणं आहे बाबा, वेगळे वेगळे करून आयटम लावले पाहिजे ह्यांनी.
हम्म.
बाबा टमाटे झाले, भेंड्या झाल्या, गवारी झाल्या, असे वेगळे वेगळे करून माल ह्यांनी लावले पाहिजे.
चालेल, धन्यवाद सर, तुम्ही खूप वेळात वेळ काढून आम्हाला तुमची माहिती दिली. त्यानंतर आमच्या प्रेक्षकांना आजचे बाजार भाव काय आहे त्याची देखील अपडेट दिली.
चालेल.
पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह भेटूया, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.